हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज पहा, हा रात्रीचा ब्लॉग आहे. म्हणजे रात्री आम्ही भात बनवला होता आणि समोर दिसत आहे हा मोरा आहे आणि याची भाजी केली होती. म्हणजे पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, तर मीडियममध्ये भाजी केली होती. तुम्ही कधी मुळा खाल्ला आहे का? आणि मी पण मुळा पहिल्यांदाच खाती आहे, कारण आमच्या घरात शक्यतो बनवत नाही आहे आणि माझ्या नवऱ्याला मुळा आवडतो म्हणून आज बनवते. तर इथं आहे माझा मुलगा. तर हा मुळा होता ना, तो पाण्यामध्ये होता, पाण्यामध्ये शिजून घेतला होता. तर आम्ही काय केलं, इथं मुळा चांगला असा म्हणजे निचोडून घेतला, त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकलं आणि नंतर इथं फोडणीसाठी टाकले. तर पहा, नंतर याला चांगलं मिक्स करायचे. ही भाजी म्हणजे माझ्या नवऱ्यानेच बनवली आहे, मला येत नाही आणि मी बनवलीही नव्हती कधी, तर मी बनवली नाही आहे. नंतर इथं आम्ही केलं, ही भाजी चांगली मिक्स करून घेतली. नंतर त्याच्यामध्ये दूध टाकलं. तर ही दुधातला मुळा असंही म्हटलं तरी चालेल, कारण आपण हे दूध टाकून बनवलेलं आहे. आणि नंतर ही भाजी थोडीशी उकळून द्यायची, म्हणजे थोडं आपण मसाला वगैरे टाकतो ना, तो जरा शिजायला 5-10 मिनटं शिजू द्यायची. तर पहा, असा कलर येतो आणि दिसायला एवढी सुंदर दिसते, तर खाल्ल्यावर कशी लागेल. तर जेव्हा ही भाजी होईल तेव्हा आपण खाऊन पाहू कशी लागते. नंतर मी इथं हे जेवण घेतलं होतं. सकाळची भाजी होती ही.